दिनांक 25 डिसेंबर रोजी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त शहरात राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन अटल दौड काढण्यात आली होती. संपूर्ण महाराष्ट्रातून खेळाडू अटल दौडसाठी आले होते व त्यांनी विविध किलोमीटर गटात दौडमध्ये सहभाग घेतला. त्यात विशेष म्हणजे सर्वात छोटा खेळाडू हा 5 वर्षाचा युग नुतेश रडके या स्पर्धेमध्ये असणारा सर्वात छोटा आणि त्यांनी 3 किलोमीटर अंतर न थांबता पूर्ण केलंय. अगदी आपल्या छोट्या छोट्या पावलांनी रनिंग करत त्याने त्याचं लक्ष गाठलं. युग नुतेश रडके यांनी आपल्या दौडने सर्वांना आश्चर्यचकित करून भरभरून कौतुक मिळवलंय. यावेळी त्याला आयोजक व मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र व मेडल देऊन पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी व्यासपीठावर खासदार डॉक्टर अनिल बोंडे, माजी नगरसेवक तुषार भारतीय, प्रशांत शेगोकार, माजी महापौर चेतन गावंडे, बंडू पाटील विघे, HVPMचे ठाकूर सर तसेच अमरावती डिस्ट्रिक्ट ॲथलेटिक असोसिएशनचे अतुल पाटील उपस्थित होते. वयोगट 14मध्ये सर्वात लहान वयात असलेला खेळाडू 5 वर्षाचा युग नुतेश रडके यांनी 3 किलोमीटर अंतर सातत्याने रनिंग करून पार केलं. त्याबद्दल त्याचं कौतुक होत आहे. Bureau report, RCN news.